बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कार्यकर्ते जुने सगळे बाजूला होते, अशा पद्धतीचं चित्र निर्माण होणार असेल तर तो देखील निर्णय जिल्हा स्तरावर सगळे नेते मंडळी घेतील. पण नेते मंडळींवर जेव्हा आपण विश्वास टाकतो ते आपण आपल्या गावामध्ये काय करतो, आपण आपल्या गावातली संघटना कशा पद्धतीने बांधतो हे देखील आपण आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आपल्यामध्ये एक फॅशन असते जी मला जाणवते. एकदा निवडणुका लागल्या की माझ्या गावातला कार्यकर्ता दुसऱ्या गावात जातो तिकडचं वातावरण बघायला, तोपर्यंत आमच्या गावातलं वातावरण संपलेलं असतं. तिकडचा कार्यकर्ता चौथ्या गावात जातो त्या गावातलं वातावरण बघायला, तोपर्यंत त्याच्या गावातलं वातावरण संपलेलं असतं. त्याच्यामुळे एकामेकाच्या गावातले वातावरण बघू नका, तुमच्या प्रत्येकातल्या गावातलं वातावरण हे निलेश नेतृत्वाखाली चांगलंच आहे, तुम्ही त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तुमचे बूथ सोडू नका, तुमचे गट सोडू नका, तुमचे गट सोडू नका, तुम्ही तुमचे जिल्हा परिषद गट देखील सोडू नका. आणि म्हणूनच शिंदे साहेबांनी एक आदेश काढला आहे की गटप्रमुखापासून जिल्हा प्रमुखापर्यंत आवश्यकता असेल तरच त्यांनी जिल्हा सोडावा, तालुका प्रमुखांनी तरच तालुका सोडावा, गटप्रमुखांनी तरच गट सोडावा, अशा पद्धतीचे निर्देश देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. हे कशासाठी दिले? मला असं वाटतं हा खऱ्या अर्थानं बेस आहे. कार्यकर्ता जर त्याच गावात राहिला, त्याच वॉर्डमध्ये राहिला तर आपल्याला तिथे घडणाऱ्या घडामोडी कळत असतात. आपण त्याच्यावर राजकीय कशी मात करू शकतो याच्यावर कुठेतरी आपण रणनीती आखू शकतो, नेते मंडळींची चर्चा करू शकतो. आणि म्हणून माझी देखील विनंती आहे, आपण ज्यावेळी या सगळ्या गोष्टी भगवा फडकवण्याच्या करतो ते पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या गावात राहून, स्वतःच्या विभागात राहून आपला पक्ष कसा वाढेल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणजे कधी कधी मला सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आश्चर्य वाटतं की ज्या ज्यावेळी मी सिंधुदुर्गामध्ये येतो, जिल्ह्याच्या नेते मंडळींची चर्चा करतो, ते कोण ना कोणतरी आपल्याकडे प्रवेश करणार असतो. जसा काका प्रवेश करतायत. आणि सगळ्यात जास्त निलेशजी सांगायला विसरले, सगळ्यात जास्त इन्कमिंग या जिल्ह्यामध्ये कुठच्या पक्षामध्ये असेल तर ते शिवसेना पक्षामध्ये आहे. हा देखील अभिमान.
आपल्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये निलेशजी असतात, दीपकभाई असतात, सगळेच पदाधिकारी असतात. शिवसेनेची एक पद्धत होती, तेव्हा आम्ही ज्यावेळी कॉलेजमध्ये होतो किंवा शिक्षणामध्ये होतो तेव्हा असं राजन तेली साहेब सांगितलं जायचं की कुठच्याही ग्रामीण भागातल्या शिवसैनिकावर एखादी अडचण झाली तर पाचशे शिवसैनिक त्याच्या घरी पोहोचायचे. मला असं वाटतं की हेच आम्हाला सगळ्यांना अभिप्रेत आहे, हेच शिंदे साहेबांना अभिप्रेत आहे आणि ते महाराष्ट्रामध्ये कुठं घडत असेल तर ते निलेश राणेंच्या मतदारसंघामध्ये घडतंय हे देखील म्हणजे ज्या ज्यावेळी कार्यकर्त्यावर संकट येतं, ज्या ज्यावेळी कार्यकर्त्यावर संकट येऊन त्याला अडचण निर्माण होण्याची कुठेतरी परिस्थिती निर्माण होते, ते तुमचे आमदार तुमच्या सोबत असतात, हे अतिशय चांगल्याचं लक्षण आहे. आणि मी देखील एक अनुभव घेतलेला आहे. निलेश हे तोंडावर स्तुती करतो अशातला भाग नाही, तुमचा जो स्वभाव आहे, तुमची काम करण्याची पद्धत आहे, एखाद्याला जीव लावला की त्याच्यासाठी जीवाला जीव देण्याची प्रवृत्ती तुमच्या आमदारांची आहे. आणि म्हणून मगाशी मला कोणतरी सांगत होतं की सावंतवाडी मतदारसंघापुरतं आम्ही मर्यादित होतो, परंतु निलेशजी आल्यानंतर आज बाकीच्या तालुक्यामध्ये देखील शिवसेनेचं वातावरण फार मोठ्या ताकदीनं तयार झालेलं आहे. आणि राजांनी मगाशी तुम्ही म्हटलं की स्वबळ आणि याच्यावर चर्चा झाली, पण मगाशी तुम्ही जे सांगितलं ते मला देखील स्वीकारलं पाहिजे. कारण शेवटी संघटन बांधत असताना आपण आपली भूमिका काय ठरवतो, आपण आपली भूमिका घेऊन कार्यकर्त्यांकडे काय जातो, शिवसैनिकांकडे काय जातो, ती जर सकारात्मक नसेल तर आपला कार्यकर्ता देखील सकारात्मक राहणार नाही. हे जे मगाशी तुम्ही उदाहरण दिलं ते अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून निवडणूक लढवत असताना आपण सकारात्मक राहिलंच पाहिजे, ही आपल्या सगळ्यांची भूमिका आवश्यक आहे. नाहीतर काही मंडळी अशी असतात, अनेक वेळा माझ्याकडे तिकीट मागायला येतात आणि तिकीट मागितल्यानंतर मतदारसंघ कुठचा असतो, आता आरक्षण पडली, माझ्याकडे तीन चार मतदारसंघ जिल्हा परिषदेचे निलेशजी असे आहेत की जर कुणी दिला तर निवडून देणार. आपले कार्यकर्ते पण किती हुशार असतात बघा. म्हणजे जे पाच वर्ष फिरकत देखील नाहीत पक्षाच्या कार्यक्रमाला, ते मतदार यादीची घोषणा झाल्यापासून रोज माझ्या घरी असतात. आणि एकच सांगायचं, साहेब मी डायरेक्ट प्रचार करत नव्हतो, मी आतून प्रचार करत होतो.
म्हणून तुम्हाला एवढं मताधिक्य मिळाले. मग आतून प्रचार करत होतास, कुठं करत होतास? तर असे कार्यकर्ते जे तेली साहेब धराची बाजूला ठेवा, कारण आतून प्रचार करणार जे आहेत ते आतून नंतर काय काय करू शकतात हे आपल्याला कळणार नाही. आणि ह्यांची संख्या वाढत जाते निवडणूक लागली. आणि त्याच्यानंतर निलेशजी तुम्हाला हा देखील अनुभव आला असेल, मला तर तो राज्यस्तरावर फार मोठ्या पद्धतीने येतो की ज्यावेळी मी जिल्ह्याच्या दौऱ्यावर कुठच्या तरी उद्योगमंत्री म्हणून जायचो त्यावेळी इच्छुकांची संख्या आणि हारांची संख्या कमी असायची. पण हल्ली या पंधरा दिवसात ज्यावेळी जायला लागलोय त्यावेळी संख्या वाढली आणि हारांची पण संख्या वाढली आणि हार घालता घालता सांगतात, साहेब हा जिल्हा परिषद गट आहे तेवढं साहेबांना सांगा. आता तो पाच वर्ष होतास कुठे, आतून काम करतो. त्याच्यामुळे आतून काम करण्याची संख्या निवडणूक आल्यानंतर फार मोठ्या पद्धतीने वाढते. तर ते आतून काम करणारे आहेत आतच राहू दे, बाहेरनं काम करणारे आहेत त्यांना आपण कुठे केलं, कारण बाहेरून काम करणारे ते अंगावर घेतात तुमच्या, बरोबर ना? आतून काम करणारे नवरोबा नवरोबा ते भेटले तरी आम्ही तुमच्या, तुम्ही भेटले तरी तुमच्या, कारण दोघेही राणे. त्यामुळे ही ही व्यवस्था इथं सिंधुदुर्गामध्ये अशी आहे की कोणालाही विचारलं तुम्ही कोणाला बरोबर, ते म्हणतात राण्यांबरोबर. त्याच्यामुळे ही सोय काही कार्यकर्त्यांना चांगली झालेली आहे. तर असे कार्यकर्ते आणि होते पाहिजे, परंतु ती शंका या मतदारसंघामध्ये नाही. मी संजयजी आंग्रेंना देखील एक विनंती करणार आहे, संजयजी तुम्ही आहात, निलेशजी तिथं आता येणार आहेत, राजन तेली साहेब देखील आहेत. शेवटी स्वबळावर लढायचं, युती करायची हा साहेबांचा विषय आहे, परंतु प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्या ताकदीचा उमेदवार निर्माण करणं, त्याच्या मागे आपण ताकद लावणं ही देखील पदाधिकाऱ्यांची काळाची गरज आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणाने काम केलं पाहिजे. मध्ये एकदा मी मगाशी साहेबांना सांगत होतो दीपक भाईना की प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये कोण कोण उभे राहणार आहे याच्या मी मुलाखती घेतल्या. मी आता साहेबांशी बोलत होतो, मगाशी बोललो की पुढच्या आठ दिवसामध्ये त्याच्यासाठी देखील येणार आहे. दीपक भाई, मी आणि तुम्ही असं बसून कोण कोण कुठच्या प्रभागामधनं, कोण कोण कुठच्या पंचायत समितीमधनं, कोण कोण कुठच्या जिल्हा परिषदेतनं इच्छुक आहे हे देखील आपण तपासणं गरजेचं आहे. मी आता तुम्हाला लिहून देतो, त्यातले नवीन चेहरे पन्नास टक्के असणार, मी आतून काम करणार आहे आणि ते तुम्हाला शंभर टक्के सांगणार, तुम्हाला सांगणार, भाईना सांगणार, भाई मी तुमचाच, भाई मी तुमचोच असतोय.
मी तर हल्ली बाई सांगतो, तू माझंच असं आहे तर मला असं दाखव करू. हनुमानी हनुमानानं जसं प्रभू रामचंद्रांचा बरोबर ना हृदयात दाखवला होता, तर असे कार्यकर्ते निवडणुकीला भरपूर येतात आणि त्याच्यातनं आपल्याला देखील कळेल की आपले निष्ठावान कोण आहेत, आपले ताकदीचे पदाधिकारी कोण आहेत, आपले ताकदीचे उमेदवार कोण आहेत, आपण कोणाला उमेदवारी दिली पाहिजे, कुठच्या आरक्षणाला त्या आरक्षणातला माणूस दिल्यानंतर त्याची वैयक्तिक काही जास्त महत्व असू शकतात, हे देखील आपल्याला जसं आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केलं तसं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील बघावं लागेल. आणि आपल्याकडे फार मोठा ठेवा आहे तो म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा. सर्वसामान्यांचा नेता म्हणून शिंदे साहेबांकडे बघितलं जातं. असं असताना आपण कुठं जर कमी पडलो तर त्यांना अभिप्रेत असलेली शिवसेना आपण या सेना आपण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभी करू शकत नाही, हे देखील आपण नोंद घेतली पाहिजे. आणि म्हणून जास्त काही मी तुम्हाला प्रचाराच्या बाबतीत सांगत नाही, कारण निलेशजी अतिशय चांगल्या पद्धतीने या परिसरामध्ये काम करतायत. त्यांचे हात बळकट करणं म्हणजे शिवसेनेचे हात बळकट केल्यासारखे आहेत, परंतु प्रामाणिकपणानं कुठेही इकडं तिकडं न होता मगाशी त्यांनी अतिशय दोन चार उल्लेख चांगले केले, त्याचा उल्लेख मी परत करत नाही, परंतु कुठच्याही आमिषाला म्हणून, कुठचंही आमिष बघून मला तिकडं जायचंय, मला तिकडच्या उमेदवारा घ्यायच्या आहेत, हे अळवावरचं पाणी एवढं फक्त लक्षात ठेवा. हे सगळं गेल्यानंतर शिवसेनेचीच सत्ता येणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांवर, त्यावेळी तुम्ही काय करणार आहात हा देखील मनाला प्रश्न विचारला पाहिजे की ज्यावेळी सत्ता व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींची आपण काहीतरी वेगळा विचार केलेला असेल त्यावेळी परत या व्यासपीठाकडे आपण जाऊ शकतो का, हा जर विचार आपण केला तर बाकीचं कोण धाडसच करणार नाही आणि बाकीचं कोण विचार देखील करणार नाही. आणि म्हणून आपला निष्ठावंतांचा पक्ष आहे. निलेशजींचा अजून एक अभिनंदन करतो. निलेशजी, काही लोक चार भिंतीच्या आत काही गोष्टी सांगतात, पण तुम्ही वारंवार सांगितलं की दहा वर्षानंतरचा पराभव पचून माननीय एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही आमदार झाला, त्याच्यामुळे शिवसेना वाढवणं हेच माझं कर्तव्य आहे. असे आमदार एकनाथ शिंदे साहेबांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर मिळाले तर मला असं वाटतं आपण एकशे पंचवीस कधीच क्रॉस करू. ही मानसिकता असणं गरजेचं आहे. अनेक वेळा ज्यावेळी विचारलं जातं, मगाशी मी दोन हजार एकोणतीसचा उल्लेख जाणीवपूर्वक केला, ज्यावेळी संघटना वाढवत असताना मला भविष्यामध्ये पद नाही मिळेल तरी चालेल असं सांगणारं महाराष्ट्रातलं एकमेव नेतृत्व असेल ते निलेश राणे. मी देखील हे सांगू शकतो. शेवटी याला मनाचा मोठेपणा लागतो. ज्या नेत्यांना आपल्याला घडवले त्याच्यावरची निष्ठा लागते, त्याच्यावरचं प्रेम लागतं, तरच माणूस मोठा होत असतो. आणि म्हणून निलेशजी, तुमच्या भाषणातनं अनेक गोष्टी कार्यकर्त्यांना आणि शिवसैनिकांना कळल्या असतील, तेवढ्या जरी त्यांनी उचलून धरल्या तरी बाकी कशाचीच आवश्यकता नाही. आपण एकतर्फी स्थानिक स्वराज्य संस्थेवर भगवा फडकवू शकतो आणि तो तुम्ही फडकवाल एवढीच आशा या ठिकाणी व्यक्त करतो. तिकीट वाटपाची जबाबदारी एबी फॉर्म देण्याची जबाबदारी ही मी जरी संपर्क मंत्री असलो तरी माझ्यापासून व्यासपीठावरच्या कोणाकडेच नाही, हे पहिलं कार्यकर्त्यांनी लक्षात घ्या. त्याच्यामुळं तालुका प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, यांनी कोणालाही तिकीटची कमिटमेंट करू नका. एखादं तिकीट नाही देता आलं, बरोबर ना तेली साहेब, तर तो माणूस आपल्या विरोधामध्ये जाऊ शकतो. तुम्हाला जे काही निवडणुकीमध्ये करायचं आहे, ज्या काही आणाभागा घ्यायच्या आहेत, ज्या काही शब्द द्यायचे आहेत, ते सगळ्या जिल्ह्याच्या नेत्यांना विचारून शब्द द्या, जेणेकरून सांघिकपणानं त्या व्यक्तीच्या मागं आपण उभं राहू शकतो, त्याला निवडून आणू शकतो. आणि आज तर ही सुरुवात आहे. तेली साहेब, तुम्ही जे सांगणार होता तेच मी भाषणात सांगणार होतो की हा जो हॉल आहे हा प्रचंड लकी आहे, त्याच्यामुळं आपण सुरुवात इथनं केलेली आहे, त्याच्यावर भगवा फडकणार म्हणजे फडकणार हे निश्चित आहे. या भगवा फडकण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यावं. आपल्या मनातले मनभेद असतील, मतभेद असतील, हे सगळ्यांनी बाजूला ठेवावे. आपण सगळे एकनाथ शिंदे साहेबांसाठी काम करतो याच्यावर शिक्कामोर्तब करावं. आपला नेता हा शिवसेनेचा मुख्य नेता हे फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांचं नाव कुठेही कमी होणार नाही. या पद्धतीने आजपासून आपण कामाला लागूया. पुन्हा एकदा जाता जाता पत्रकार उशिरा आले म्हणून सांगतो की आमची महायुतीचीच भावना आहे, परंतु सगळ्या ठिकाणी आमचे तगडे उमेदवार तयार आहेत. पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद. पुन्हा एकदा जसा राणे साहेबांनी इतिहास घडवला होता तसा दीपक भाईंच्या आणि निलेशजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेवर आम्ही भगवा फडकून दाखवू, एवढाच शब्द या बैठकीच्या निमित्तानं देतो. मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सामंत साहेब. आपल्या उपस्थितीत भगवा फडकवण्याचा निर्धार आमच्या या कुडाळच्या सभेतून झालेला आहे. काही पक्ष प्रवेश या ठिकाणी कृपया कोणी जागेवरून उठू नये. साहेब, आपण या ठिकाणी उल्लेख केल्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष सन्माननीय काका कुडाळकर आणि त्यांच्यासोबत त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी आपल्या उपस्थितीत शिवसेनेचा भगवा झेंडा पुन्हा एकदा हातात घेणार आहे. मी काका कुडाळकर आणि त्यांच्या सहकार्यांना विनंती करेन की कृपया आपण व्यासपीठावर यावं आणि सन्माननीय मंत्री महोदय सामंत साहेब, सन्माननीय दीपकजी, सन्माननीय नितेशजी या सगळ्यांच्या उपस्थितीत आपण या ठिकाणी आमच्या या शिवसेना पक्षामध्ये पुन्हा एकदा आमच्या या कुटुंबामध्ये आपण पुन्हा एकदा या ठिकाणी आपलं स्वागत आहे. सन्माननीय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष सन्माननीय काका कुडाळकर, त्यांच्यासोबत आहेत सन्माननीय प्रभाकर सावंत, विनय गाडगे, अशोक शिरसाट, श्री अशोक बांदेकर, राजेश राऊत, यशवंत जाधव, भगवान नकाशे, चंदू दळवी, मिलिंद खाडगे, पडवे, अशोक पालेकर, संजय उमराव, राजा सावंत, संजय पवार, बंटी सावंत, नितीन बोबाटे, सुरेश बोबाटे, राजेंद्र परब, एकनाथ परब, आजगाव येथील मदन कासकर, प्रफुल्ल जाधव, उत्तम जाधव, प्रणय निगवेकर, राजेंद्र कदम, मिलिंद घाडगे, योगेश गावडे, श्रीकृष्ण केले, विकास परब आणि महादेव गावडे इत्यादी दादा कुडावळे यांच्यासमवेत शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यानंतर गावराईमध्ये काही उबाठा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सन्माननीय मोठ्या आणि सन्माननीय आमदार यांच्या उपस्थितीत गोविंद पाले, आर्यन मिस्त्री, वैभव गाडेकर, अवधूत भोईर, मनीषा गावडे, कविता मिस्त्री, नितीन सावंत, यश पाटील. आपण जिल्हा प्रमुख दत्ता सावंत आणि तालुका प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय निलेश राणेसाहेब आणि उदय सावंत यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व गावराई उबाठाचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक या ठिकाणी आपल्या या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. कृपया त्यांनी प्रवेश काम आले त्यांनी कृपया व्यासपीठाच्या खाली. धन्यवाद. गावराई उबाठाचे शिवसैनिक आणि पदाधिकारी या ठिकाणी प्रवेश करतात.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.